आज आपण कामदा एकादशी निमित्त शिखर सिंगापूर येथे बाबा भोले भंडारी यांची दरवर्षीप्रमाणे याही यात्रा भरलेली असते या निमित्त आपण बाबा भोले भंडारी यांचे रुद्राष्टकम हे गाणार आहेत <laughs> नमामी समीशान निर्वान रोपं ब्रह्म आपकं प्रम्मां निर्गुणम् कल्पम नेरी हम स्थित आकाश वासं भजे 了。 लम् पीयशङ्करं श्रव नातं भज પ્રભો ભૂતાથી વા ्राष्टकम् इदम् प्रोक्त न विप्रेण हर्षते ये पठन्ति नरा भक्त्या तेषां शम्भो